शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. केंद्र सरकारच्या शेतकरी सन्मान योजनेची रक्कम वाढण्याची शक्यता आहे. वार्षिक रक्कम सहा हजार रुपयांवरून आठ हजार रुपये होण्याची शक्यता आहे. या संदर्भात मोठ्या हालचाली सुरू असल्याची माहिती आता समोर आली आहे. महायुतीने दिलेली आश्वासन पूर्ण करावी असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा असं उद्धव ठाकरे म्हणाले. लाडक्या बहिणीला महिन्याला एकवीसशे रुपये द्यावेत, त्याची अंमलबजावणी करावी अशी माहिती आता ठाकरे यांनी दिली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पाचशे शहाण्णव कोटींची मदत मिळणार आहे. अवेळी पावसाने झालेल्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. राज्य सरकारकडून महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महसूल विभागाच्या सर्वेनुसार ही मदत दिली जाणार आहे. लाडक्या बहिणींसाठी राज्यात नवा निर्णय. नव्या निर्णयानुसार केवळ बावीस टक्के महिला आता पात्र ठरणार असून यावरून विरोधक आता आक्रमक झाले आहेत. आधी भाऊबीज द्यायची आणि नंतर काढून घ्यायची अशी जोरदार टीका विरोधकांनी केली आहे. सरसकट महिलांना वाढीव लाभ मिळाला पाहिजे अशी भूमिकाच आता विरोधकांनी घेतली आहे. धन्यवाद.